RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Hindu धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहात साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी ही पौर्णिमा हा दिवस म्हणजे वटपौर्णिमेचा असतो म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळे, संसारात विस्तार होऊन भरभराटीस येऊ दे अशी वटपौर्णिमेला गहाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संरक्षण आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध द्रौपदीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य नसल्याने फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताची विधीत नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांची मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचाराने पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्धे घ्यावेत व सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनी सावित्रीची कथा ऐकावी. पूजेनंतर एका महिलेने आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांना वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाने जपही करावा. सर्व पवित्र वृक्षांचे वटवृक्षाचे आयुष्य सर्वात जास्त असून पारंब्यांचे त्यांचे विस्तारही खूप मोठे होते. अशा वट.